Good morning. तर आजचा मी ब्लॉग 20 तारखेला आहे आणि टाकणार आहे मी 23 किंवा 22ला. तर माझ्या आज नणंदबाईचं लग्न आहे, तर आम्ही चाललो पुण्याला. तर सगळ्यांना आज गुड मॉर्निंग. सकाळी आम्ही 8:15ला निघालो. तर मी लोणावळ्याच्या जवळ आल्यावर मी हा ब्लॉग चालू केला आहे. तर जुन्या घाटातून चाललो आहेत आम्ही. तर बुधवारी लग्न होतं, मला काय ब्लॉग टाकायला वेळ भेटला नाही, तर हे 2 दिवसांनी मी टाकला आहे. 24 तारखेला टाकला आहे मी हा ब्लॉग. तर चला मी तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. लग्न तर खूप भारी आहे, मस्त आहे. डेकोरेशन वगैरे सांगितलं आहे, खूप छान केलं आहे, दाखवलं आहे आम्हाला. तर हे बघा, पुण्याला आम्ही जाताना हे खूप मस्त छान दिसत होतं, म्हणून मी थोडंफार शूटिंग केलं आहे. तेव्हा कसले मोठे मोठे डोंगर वगैरे, झाडं, हिरवंगार, खूप मस्त आणि गार छान लागत होतं. पनवेलला गरम होतं, पण हे बघा आता आम्ही पोहोचलो हॉलवरती लग्नाच्या. तर इथे बघा लग्नाचं लावण्यासाठी स्टेज बनवला आहे, येण्याची एंट्री करण्याचं गेट ह्या, आणि हा हॉल आहे. आतमध्ये 2 कार्यक्रम होणार आहेत, साखरपुडा आणि हळद. बाहेर लग्नाचा कार्यक्रम होणार आहे आणि हळद. हे गार्डन आहे. तर हे बघा इथे खूप मस्त केलं आहे हॉलचं हे नाव वरती. हा बघा निखिल फिरतोय. आम्ही खूप सकाळी लवकर लवकर उठून आलो. हा मोठा मुलगा, त्याला बोललो थोडंफार मला जरा काम होतं म्हणून त्याला मी शूटिंग ब्लॉग बनवायला लावला होता. तर आता इथं आम्हाला नाश्ता वगैरे झाला सकाळी आमचा आल्या आल्या. तर आता हळदीचा कार्यक्रम होणार आहे, तर थोड्याच वेळात तुम्हाला मी दाखवते हळद आणि नवरीला पण दाखवते आणि नवरदेव मुलाला पण मी तुम्हाला दाखवते. आणि कसे वाटले मला हे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा खुर्च्या वगैरे ठेवल्यात लग्न लावण्यासाठी. संध्याकाळची तयारी चालू झाली. हा येण्या जाण्याचं गेट आहे इथे. हे छान मस्त डेकोरेशन वगैरे केलं आहे. संध्याकाळी तर खूप मजा आहे, मस्त लग्न लावाय सगळे लोक वगैरे येणार आहेत गावाकडनं वगैरे, खूप छान वाटेल.
तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या लाईक्स आणि सबस्क्राईबची मला खूप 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 गरज आहे. नक्की मला मदत करा आणि माझा विश्वास आहे की तुम्ही नक्की मला मदत करा. तर निखिलने सरबत आणून मोठ्याला अक्षयला देत होता. त्याला आवडलं नाही म्हणून ह्याला बोलतो पिऊन बघ कसं आहे, तर ह्याला पण नाही आवडलं. नाही, चव वेगळीच आहे, दोघांनाही आवडत नव्हता सरबत. आम्ही खूप एन्जॉय केले. बघा आता हळदीचा कार्यक्रम होणार आहे इथे. तर 12 साडेबाराला सुरुवात केली. एवढे काय माणसं आले नव्हते. खूप लांबून यायचा मुलगा जळगावचा आहे. जळगावच्या पुढे कुठलं तरी गाव आहे. तेव्हा इथे मी उभा आहे. इथे हळदीचे ताट ठेवले, साईडने डेकोरेशन केलं आहे आणि कॅमेरावाला सांगत होता की कसं यायचं काय यायचं दोघांना. आम्ही व्हिडिओ पण असे मस्त बनवलेत फुलं वगैरे टाकून. त्याची काय मला ब्लॉग बनवता नाही आला बरं का. जेवढं शक्य झालं तेवढं करण्याचा प्रयत्न, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर बघा नक्की तुम्हाला आवडेल. तर इथे मग हळद झाल्याच्या नंतर इथे जळगाव साईडला ते टोपली घेऊन नाचतात ना नवरदेकडचे, तर ते सगळेजण घेऊन नाचून सगळे लोक पैसे टाकत होते टोपलीमध्ये. त्यानंतर हे बघा 3 साडेतीनला सप्तपदीचा कार्यक्रम चालू झाला होता. नंतर रात्री घाई होईल म्हणून दुपारीच आम्ही हे आटपून घेतलं. तर आम्ही पण इथं बसलेलो बाजूला आणि मी घरी आल्यावर आवाज टाकला आहे त्याच्यात, कारण तिथं खूप गोंगाट होतं म्हणून काय बोलता नाही आलं. तर बघा इथे आता संध्याकाळच्या 6 म्हणजे 6 वाजता बरोबर लग्नाला सगळे म्हणजे हजर होते आणि नवरदेव पण आले, आता नवरी पण आले मेकअप वगैरे करून. तर बघा इथे हारघाल वरमाळाचा कार्यक्रम म्हणजे लग्न लावून झाल्याच्या नंतर वरमाळा घालून ते फोटो काढत होते. दोघे खूप सुंदर दिसत होते आणि खूप सुंदर आहेत दोघे. तर हे बघा झालं लग्न लावून.
सॉरी, लग्न लावून नाही झालं, लग्न लावण्यासाठी आले. मध्ये हे थोडंसं माझ्याकडून ब्लॉग सेटिंगमध्ये थोडीशी चूक झाली, सॉरी. स्टेजवर जाण्यासाठी आलेत नवरा नवरी. हे खूप सगळीकडे लावलेले तोफे, खूप मोठे आवाज व्हायचा, पण खूप सुंदर दिसत होते, मस्त. खूप छान मेकअप केलता माझ्या नणंदबाईचा, तर खूप सुंदर दिसत होते. तर माझे ब्लॉग कसे वाटतात काय तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि रोज टाकायला पाहिजेत का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. वरती ड्रोन होता शूटिंग करायला, स्क्रीन होते, हे कॅमेरा वगैरे खूप मस्त छान दिसत होते स्क्रीनवरती. हे बघा. खूप छान झालं लग्न. जेवण वगैरे पण खूप छान छान होते खायला पदार्थ. हे बघा किती छान डेकोरेशन वगैरे केलं, खूप छान वाटत होतं संध्याकाळच्या वेळेत.